लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर, अखेर GR आला. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र देण्यासाठीचा शासन निर्णय सरकारने काढला आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी ही खुशखबर दिली आहे. आता लाडक्या बहिणीला पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये आज थोड्याच वेळात जमा होणार, अशी माहिती पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पण मुख्यमंत्री म्हणाले, 3000 रुपये खात्यात येण्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे एक कागदपत्र बहिणींना जमा करावे लागणार. ज्या बहिणी लवकरात लवकर हे एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील, फक्त त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहे. GRमध्ये देखील ही अट आता पुढील हप्त्यासाठी घालण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता, हा 18 नोव्हेंबरचा GR आहे. याच्यामध्ये खाली दिलेलं आहे, अंगणवाडी सेविकांना तुम्ही हे कागदपत्र जमा करायचे. पहा, पूर्वी सरसकट सर्व महिलांना लाभ मिळत होता, पण यावेळेस एक कागदपत्राची अट याच्यामध्ये घातली आहे. मग आता कोणतं कागदपत्र दिल्यावर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे? कोणत्या महिलांना हे कागदपत्र द्यायला सांगितलंय? कोणत्या महिलांना योजनेमधून अपात्र केलं जाणार आहे? सगळी सविस्तर माहिती जाणून घ्या, कारण की सरकारने सांगितलं आहे यावेळेस 2 हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे सरकारने जी वितरणाची प्रक्रिया आहे ती वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. पूर्वी सरसकट सगळ्या बहिणींना लाभ मिळायचा, पण आता 4 नव्या नियमानुसार लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. आज 12 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळात 3000 रुपये जमा होणार, ज्या जिल्ह्यांची यादी स्वतः मुख्यमंत्र्यांनी वाचून दाखवली आहे. पण त्यासोबत त्यांनी 4 नियमही सांगितलेत. आता ज्या वहिनी हे 4 नियम पाळतील, ज्या वहिनी हे सांगितलेलं कागदपत्र लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील, त्यांनाच हे 3000 रुपये आता मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात 12 जिल्हे निवडले गेलेत, ज्यामध्ये विदर्भातले काही जिल्हे आहेत, मराठवाड्यातले आहेत, मध्य महाराष्ट्रातले नाशिक विभागातले आहेत, पुणे विभागातले आहेत. संपूर्ण विभागामधून प्रत्येकी 2-2 जिल्हे घेण्यात आलेले आहेत. आता जर तुमचा जिल्हा जर आज असेल आणि तुम्ही जर आज ते कागदपत्र दिलं नाही 1-2 दिवसांमध्ये, तर तुमचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात. सर्व बहिणींसाठी ही अतिशय अर्जंट सूचना सरकारकडून दिलेली आहे. पहा, निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीला खुश करण्यासाठी, मतदानाच्या वेळेस लाडक्या बहिणीला खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आचारसंहितेत देखील पैसे वितरण सुरू ठेवण्यासाठी सरकारने कोर्टाकडून ऑर्डर आणली आहे. बहिणींसाठी सरकार भरपूर करत आहे, पण एक कागदपत्र आता लागणार आहे. KYCची मुदतवाढ सरकारने दिली आहे, पण या मुदतवाढीसोबतच या GRमध्ये एक कागदपत्र जमा करा असं सांगितलेलं आहे. मग त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आज पाहतोय, कारण की कोणते 12 जिल्हे आहेत पहा.
GR आलाय म्हणजे, GR आला म्हणजे 100% पैसे येणार. त्यामुळे कोणत्या आजचे 12 जिल्हे आहेत, कारण की आजच्या 12 जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वितरण 100% होणार आहे. फक्त एक कागदपत्र कोणते ते लवकरात लवकर त्याची झेरॉक्स काढा. त्याची झेरॉक्स काढून तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करा आणि ते जमा केलं की लगेच तुम्हाला 1-2 तासांमध्ये मेसेज येणार आहे अशी माहिती दिली आहे. मग आता तुम्ही लवकरात लवकर ते कागदपत्र कोणतं काढायचंय, त्याची झेरॉक्स काढून ते कोणाला द्यायचंय, कोणते 4 नियम याच्यासाठी लावले आहेत, कोणत्या 4 नियमाच्या अधीन राहून तुम्हाला पैशांचं वितरण होतंय, कशा पद्धतीने वितरण होतंय, सदरील सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, तुम्हाला जर 3000 रुपयाची गरज असेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कंटिन्यू सुरू ठेवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. अखेर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठ्या आनंदाची बातमी आली, अखेर GR आला. यावेळेस जो लाडकी बहिणींचा GR आलाय तो 2 हप्त्यांचा आहे. त्यामुळे आता 2 हप्त्यांचं एकत्रित पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणी अतिशय आनंदाने भारावून गेलेत, कारण की सरकारने KYCची तारीख पुढे ढकलली आहे आणि एक अतिरिक्त हप्ता देखील मंजूर केलाय, म्हणजे 2 गुड न्यूज आहे. पण सरकारने सांगितलं आहे की एक कागदपत्र तुम्ही जमा करा. एक कागदपत्र असं आहे की जे जर तुम्ही जमा केलं नाही तर तुम्हाला पैशांचं वितरण होणार नाही. तसेच एक 4 नियमांची चाळणी देखील याच्यामध्ये लावली आहे. 4 नियम सरकारने सांगितले. आता सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्याने ते 4 नियम कोणते आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे, कोणतं कागदपत्र जमा करायचंय, सगळं सविस्तर तुम्हाला सांगते. पहा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे होते ते लाडक्या बहिणीला सरसकट मिळाले होते. त्याच्यात नियम धरले नव्हते, सरसकट सर्व बहिणीला पैसे दिले होते. पण अचानक काल रात्री एक मोठा निर्णय झाला. ज्यावेळेस KYCची मुदत संपत होती, सरकारने तपासणी केली, एक प्रकारे गुपित सर्वे. त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की जवळपास निम्म्याहून अधिक महिला अशा आहे की ज्यांची KYC झालेली नाहीये. मग ज्यांची KYC झाली नाहीये, मग अशा महिलांचं काय करायचं, त्यांना पात्र करायचं की अपात्र करायचं, यावर चर्चा सुरू होती. आणि त्यावर एक तोडगा काढला गेला की KYC ही आपण तारीख वाढ द्यायला पाहिजे आणि म्हणून KYCची तारीख वाढ ही 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आली. म्हणजे या वर्षाअखेरपर्यंत तुम्ही KYC करून घ्या असं सांगितलं. आता ही राहील अट. पण दुसरी याच्यामध्ये KYCला जर टाइम लागत असेल आणि त्याआधी हप्ता द्यायचा असेल तर सरकारने 4 नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ही 4 नियम वेगळ्या पद्धतीचे आहेत. पूर्वी कसं होतं, चार चाकी गाडी असली का महिला अपात्र होऊन जायच्या, पण आता वेगळेच नियम लावण्यात आले. आता इन्कम टॅक्सचा म्हणजेच आयकर विभागाचा नियम लावण्यात आलाय, ज्यामुळे आता तुमच्याकडे चार चाकी गाडी जरी नसली तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता. आता सगळ्यात आधी आपण ते 4 नियम कोणते आहेत पहा. आता 4 नियम कोणते ते पाहूया आणि कोणतं एक कागदपत्र कोणत्या महिलांना जमा करायचंय, 12 जिल्हे कोणते लगेच सरसकट तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे होते ते लाडक्या बहिणीला सरसकट मिळाले होते, त्याच्यात नियम धरले नव्हते, सरसकट सर्व बहिणींना पैसे दिले होते. पण अचानक काल रात्री एक मोठा निर्णय झाला, ज्यावेळेस KYCची मुदत संपत होती. सरकारने तपासणी केली, एक प्रकारे गुपित सर्वे. त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की जवळपास निम्म्याहून अधिक महिला अशा आहे की ज्यांची KYCच झालेली नाहीये. मग ज्यांची KYC झाली नाही, मग अशा महिलांचं काय करायचं, त्यांना पात्र करायचं की अपात्र करायचं, यावर चर्चा सुरू होती. आणि त्यावर एक तोडगा काढला गेला की KYC ही आपण तारीख वाढ द्यायला पाहिजे आणि म्हणून KYCची तारीख वाढ ही 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आली आहे. म्हणजे या वर्षाअखेरपर्यंत तुम्ही KYC करून घ्या असं सांगितलं. आता ही राहील अट, पण दुसरी याच्यामध्ये KYCला जर टाईम लागत असेल आणि त्याआधी हप्ता द्यायचा असेल तर सरकारने 4 नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ही 4 नियम वेगळ्या पद्धतीचे आहेत. पूर्वी कसं होतं, चार चाकी गाडी असली का महिला अपात्र होऊन जायच्या, पण आता वेगळेच नियम लावण्यात आलेत. आता इन्कम टॅक्सचा म्हणजेच आयकर विभागाचा नियम लावण्यात आलाय, ज्यामुळे आता तुमच्याकडे चारचाकी गाडी जरी नसली तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता. आता सगळ्यात आधी आपण ते 4 नियम कोणते आहेत पहा, 4 नियम कोणते ते पाहूया आणि कोणते एक कागदपत्र कोणत्या महिलांना जमा करायचे, 12 जिल्हे कोणते, लगेच सरसकट तुम्हाला सांगणार आहे. पहा,
आता पहा, यातील 4 नियम आहेत. आता यातला पहिला नियम हा आधार कार्डचा, म्हणजे आता आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर पहिल्या नियमामध्ये तुम्ही अडकू शकता आणि पहिल्या नियमामुळे जवळपास 50% महिलांचा अडचण होणार आहे. 50% महिलांचा प्रॉब्लेम या पहिल्या नियमामुळे होणार आहे. दुसरा नियम हा पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढला आहे त्या महिलांचा साधारणपणे हा नियम त्यांना लागू होणार. आता पॅन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर मग फारशी याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं काम नाही. पण तिसरा चौथा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, कारण की तिसरा नियम हा रेशन कार्डचा आहे. आता प्रत्येक घरामध्ये रेशन कार्ड असतं आणि रेशन कार्डच्या नियमामध्ये 80% महिला अडकणार आहेत आणि ज्यामुळं 80% महिलांचे हप्ते बंद होणार. आणि चौथा नियम हा बँक खात्याचा आहे. पूर्णच्या पूर्ण महिलांना, जे 100% महिलांना प्रॉब्लेम याच्यामध्ये होऊ शकतो. कदाचित असं होईल की सगळ्याही महिला या चौथ्या नियमामुळे अपात्र होऊन जातील. हा सरकारनं आता ज्या महिला गरजू आहेत, खरोखर त्यांना गरज आहे, त्यांनाच हप्ता देण्याचं ठरवलंय आणि त्यासाठी कागदपत्र बहिणीकडून आता मागवलं आहे. आता पहा, पहिला नियम ज्याच्या अंतर्गत तुम्हाला पैशांचं वितरण होणार आहे की ज्याच्यामध्ये फारसा प्रॉब्लेम महिलांना येत नाही. आता पहा, पहिला नियम हा आधार कार्डचा नियम आहे. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी हा नियम लागू होणार. दुसरा नियम जो आहे तो रेशन कार्डचा नियम आहे. आता ज्या तुम्ही जर रेशन कार्ड तुमच्या घरात असेल तर रेशन कार्डचा दुसरा नियम आहे, त्याच्यात काय करायचं ते पहा. प्रत्येकाकडे जर रेशन कार्ड आधार कार्ड असलं तर त्याच्यात काय अडचणी आहेत आणि कशामुळे लाभ बंद होतो ही लक्षपूर्वक आहे का. तिसरा पॅन कार्डचा नियम आहे आणि चौथा बँक खात्याचा नियम आहे. सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहिला नियम. आता पहिल्या नियमांतर्गत जर बघायला गेलं तर आधार कार्डचे बरेचसे प्रॉब्लेम महिलांचे लक्षात आले की आधार कार्डवर नाव चुकीचे आहेत, आधार कार्डवर महिलांनी जन्मतारखा बदललेल्या सरकारच्या लक्षात आले किंवा बऱ्याचशा महिलांचे बँक खातं आणि आधार कार्डचे नाव हे मॅच होत नाही.
बऱ्याचशा महिलांचं माहेरचं नाव हे आधार कार्डवर आहे आणि बँक खात्यावर पतीचं नाव आहे. तर अशा प्रकारच्या सगळ्या महिलांचे लाभ बंद होणार. तर हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा जो नियम आहे तो रेशन कार्डचा आहे. रेशन कार्डचा नियम असा आहे की रेशन कार्डची KYC महिलांनी केलेली नाही आहे. सरकारच्या असे लक्षात आले की रेशन कार्डची KYC महिलांनी अजिबात केलेली नाही आहे. वेळोवेळी सरकारनं सूचना दिली होती की तुम्ही रेशन लागणे दुकानांमध्ये जाऊन सगळ्या कुटुंबांना तिथे जाऊन 4G post मशीनवर अंगठा ठेवून तुम्ही एक प्रकारची KYC तुम्हाला रेशन कार्डची करायची असते, तर ती तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा नियम आहे तो पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढलेला आहे त्या महिलांसाठी हा नियम अतिशय काटेकोरपणे लावण्यात येणार आहे. पहा, पॅन कार्ड ज्या ज्या महिलांनी काढले आणि त्यांचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडलेलं आहे आणि आधार कार्ड त्यांचं सरकारकडे त्यांचा नंबर असल्यामुळे त्या आधार कार्डून पॅन कार्डची माहिती घेतली जाणार आणि त्या पॅन कार्डून त्यांच्या खात्यात किती पैसे येतात, किती ट्रान्झॅक्शन होतात हे सगळं समजणार आहे आणि याच्यावरून तुमचं उत्पन्नाचा सगळा ठोकताळा समजणार आहे. त्यामुळे तुमचं उत्पन्न आता सरकारच्या लक्षात येणार आणि तुमचा लाभ बंद होणार. चौथा जो नियम आहे तो म्हणजे तुमच्या बँक खात्याचा आहे. बँक खात्यात किती पैसे ठेवलेले आहेत. बऱ्याचशा महिला काय करतात, हप्ता आला का काढून घेतात, तर मिनिमम बॅलन्स मेंटेन करत नाही आहे. कमीत कमी जो किमान रक्कम ठेवायची असते शिल्लक, ती ठेवली जात नाही आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा आता प्रॉब्लेम होणार. तसंच आधार कार्ड बँकेला लिंक आहे का, हाही महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये.